हा, काढतो काढतो. हा, काढा काढा. हा, काढ. हा, घे घे. हा, दाखव पैसे, दाखव पैसे. ते हातात दाखव पैसे, दाखव ते हातात पैसे, पैसे दाखव. हा, घे घे, दाखव दाखव. हा हा, घेतले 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 घेतले, पैसे घेतले. हा हा, घ्या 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 घे घे. ए. हा, घे घे घे. हा, घे पैसे, फोटो घे. घ्या घ्या घ्या. हा, ठोका ठोका ठोका. घ्या घ्या घ्या. ते घ्या, त्याला घ्या. हा, तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? दोन मिनिटं. तुम्ही सांगितल्याशिवाय तुम्ही सांगितल्याशिवाय पैसे घेतात का हे? हा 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 हा, बरोबर आहे. बघा समोर पैसे आहेत पु- हा, ज्या साहेबांच्या अंडर पैसे घेतलेले आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे इथं पैसे घेतात. हा हा, त्याच्यात त्याला दाखवलं. हा, घे त्याला. हा, कशा काय गाड्या थांबवता? हायवेला गाड्या घ्यायचा अधिकार आहे का तुम्हाला? गाड्या थांबवायचा घ्या, तुला अधिकार आहे का पैसे घ्यायला? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का? तुला पैसे घ्यायला अधिकार आहे का?
तुम्ही ऐकताय का बरं? आम्ही पण तीच करतोय. मग काय या ते? अरे पण ह्याची लायकीच नाही साहेब पैसे. दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. पैसे कोणी घ्यायला लावले तुला? कोणत्या साहेबाचे? या साहेबाचे. ह्यो पोलीसवाले ना, यांनी सांगितलं तुला पैसे
साहेबाचं नाव सांग, साहेबाचं नाव सांग. अय, साहेबाचं नाव सांग ना.
आणि ऐक, हे जर तू स्टेटमेंट बदललं तर तुला
अय, अरे साहेबाचं नाव सांग तुझ्या.
सत्यपाल इंगळे, तू एक्सप्रेसला गाडीवाल्यांकडनं एंट्री घेतो.
हा, तुला पैसे तुला
प्रत्येक प्रत्येक एंट्री घेतो, प्रत्येक एंट्री. हा, साहेबाचं नाव सांग.
बडे साहेब, बडे साहेब, बडे साहेबांनी सांगितलं म्हणून तू एंट्री घेतली, त्याच्यामुळे गाडीवाले तुला बोलतात, बरोबर आहे ना? दोन मिनिटं.
आणि ऐक ना भाऊ.
वाल्यांचं नाही, तू घेतले ना पैसे, मी बघितलं पैसे बिशे घेतले आणि त्या बडे साहेबांनी सांगितलं ना. ठीक आहे. हो.
हे बडे साहेब आहेत, हे बडे साहेब स्वतः वॉर्डननी सांगितलंय, बडे साहेबांनी पैसे घेण्यासाठी स्वतः सांगितलेलं आहे की हा तुम्ही पैसे घ्यायला सांगताय म्हणून.
टॉकी टॉकी हा, तुझ्या पी I ला फोन कर. पैसे कसं घेतो?
ये इकडे, इकडे ये, इकडे. अरे इकडे ये.